माझ्या कथेचे नाव आहे वेल्डर. 25-30 वर्षापूर्वीची गोष्ट. आमचं गाव तसं लोकसंख्येनं मोठं, पण गावात फारशी सुधारणा नव्हती. दुकानं पण बरीच कमी होती. साधं औषध आणायचं झालं तर बिद्री, मुरगुड किंवा सोळांकूरला जायला लागायचं. पण आता मात्र बाजारपेठ इतकी वाढली आहे की कपड्यांची, औषधांची, भांड्यांची, सोनारांची, किराणा मालांची, सलूनची, मोबाईलची दुकानं मोजताच येत नाहीत. 25-30 वर्षापूर्वी आमच्या एवढ्या मोठ्या गावाची अशी अवस्था होती, तर 25-30 वर्षापूर्वी वाड्या वस्त्यांची काय अवस्था असेल? आईनी, अटेगाव, तळेवाडी, धनगरवाडा, धरमलेवाडी वगैरे गावामध्ये एकही कसलं दुकान नव्हतं. काहीही खरेदी करायची झाली तर सरवडे, राधानगरी, सोळांकूर या गावी यायला लागायचं. एखादा पेशंट किंवा अडलेल्या बाईला डोली करूनच सोळांकूर, सरवडे या ठिकाणी दवाखान्यामध्ये आणावं लागत असे. रस्ते नाहीत, वाहतूक नाही, ST नाही, अशी अवस्था. मग अशा वाडी वस्तीमध्ये डॉक्टर तरी कसा जाणार? आमच्या गावामध्ये खांडेकर नावाचे एक डॉक्टर आहेत. बोलणं गोड, पेशंटला त्याच्या भाषेत बोलणारे, सर्वांमध्ये मिसळणारे आणि कमी फी घेणारे. त्यांची प्रॅक्टिस पण बऱ्यापैकी चाललेली असे. कुणालाही त्यांनी कधीही अडवले नाही. कुठेही जायला लागो त्यांची मोटरसायकल तयार असे. बऱ्याच वेळा ते किरकोळ गोष्टीसाठी फी पण घेत नसत. एकदा एका पतसंस्थेमध्ये मला कर्ज हवे होते म्हणून जामीन म्हणून मी त्यांची सही मागायला गेलो. तेव्हा ते म्हणाले, जामीन म्हणून सही पाहिजे की तुम्हाला पैसे पाहिजेत? कारण तुम्हाला जेवढं कर्ज हवं आहे तेवढे माझ्याकडे पैसे शिल्लक आहेत. माझ्याकडे ते पडूनच राहणार. तुमच्या उपयोगी पडत असतील तर घेऊन जा. मी त्यांना हसत हसत म्हणालो, नको, मला फक्त जामीन म्हणून सही द्या. अशा स्वभावाचे हे डॉक्टर. आमच्या गावापासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर मांगेवाडी नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये एक वेल्डर काम करत असे. कॉट तयार करणे, फॅब्रिकेशनची कामं वगैरे बारीक सारीक वेल्डिंगची कामं त्याच्याकडे असायची. त्याच्याकडे वेल्डिंग कोर्स केल्याचं सर्टिफिकेट पण होतं. पण स्वतःचं वेल्डिंगचं दुकान घालण्याइतकी आर्थिक परिस्थिती नव्हती. त्यामुळे दुसऱ्याच्या दुकानात तो वेल्डिंगचं काम करीत असे. वेल्डिंगच्या कामामुळे त्याचे डोळे पण दुखायला लागायचे. त्याची आई मात्र दम्यानं आजारी असायची. तिला दररोज एक इंजेक्शन द्यायला लागायचं. त्यासाठी हा मारुती वेल्डर चालत आमच्या गावी यायचा, खांडेकर डॉक्टरांना भेटायचा, त्यांच्याच गाडीवर बसून दोघे मांगेवाडीत जायचे, मारुतीच्या आईला इंजेक्शन द्यायचे आणि परत यायचे. असे बरेच महिने चालले होते.
एके दिवशी डॉक्टर खांडेकर मारुतीला म्हणाले, मारुती, तुझा हा पेशंट मला परवडत नाही. का हो डॉक्टर? मारुतीनं विचारलं. एक तर एका पेशंटच्या इंजेक्शनसाठी मला इतक्या लांब यावं लागते, शिवाय पेट्रोलचा खर्च, डॉक्टर म्हणाले. साहेब, मग काय करूया, तुम्हाला जादा पैसे पाहिजेत काय? मारुतीनं विचारलं. उद्यापासून मी यायचं नाही असं ठरवलंय, डॉक्टर म्हणाले. डॉक्टर साहेब, असं करू नका, फार तर तुम्हाला तुमची व्हिजिट फी देतो, मारुती गयावया करत म्हणाला. हे बघ, आपण असं करू, मी तुला इंजेक्शन करायला शिकवतो, तुला औषधांची बाटली आणि सिरिंज एकदमच देतो, म्हणजे तू तुझ्या आईला इंजेक्शन देशील, मला दररोज इकडे यायला लागणार नाही, डॉक्टर म्हणाले. डॉक्टरनी मारुतीला इंजेक्शन कसं द्यायचं ते शिकवलं. मारुती वर सिरिंज करून त्यातला बबल काढून इंजेक्शन द्यायला शिकला. आईला इंजेक्शन करू लागला. काही दिवसानंतर तो सराईतपणे इंजेक्शन देऊ लागला. साहेब, एके दिवशी मारुती म्हणाला, मला थोड्या औषधांची माहिती सांगा. अरे, तुला कशाला औषधांची माहिती पाहिजे? डॉक्टरनी विचारलं. त्याचं काय आहे, आमच्या गावात डॉक्टर नाहीत, शिवाय तिकडे वाड्या वस्त्यावर पण कोण डॉक्टर जात नाही, त्यांना मदतीची गरज आहे, त्यांना थोडी मदत करावी असं मला वाटतंय, मारुती म्हणाला. मग डॉक्टरनी मारुतीला काही रोगांसाठी प्राथमिक उपचार म्हणून काही औषधं सांगितली, म्हणजे लिहूनच दिली. ताप, थंडी, सर्दी, डोकेदुखी, अंगदुखी, पोटदुखी, संडास यावर चालणाऱ्या गोळ्या, acetaminophen, ibuprofen, aspirin, loperamide, antibiotics, diclofenac, diclopara, Nimopara, paracetamol, streptomycin, neomycin, Terramycin इत्यादी औषधांची नावे कोणत्या रोगावर चालतात ते मराठीतून लिहून दिलं. शिवाय इमर्जन्सीसाठी एखाद्याला ड्रेसिंग कसं करायचं ते पण शिकवलं. जखम कशी धुवायची, टाके कसे घालायचे, बँडेज कसं बांधायचं ते पण शिकवलं. त्यावेळी आमच्या गावामध्ये डिलिव्हरीसाठी हॉस्पिटल वगैरे नव्हतं. अवघड डिलिव्हरीसाठी कोल्हापूरच्या हॉस्पिटलमध्ये जावं लागायचं. आमच्या गावातील ताई पवार किंवा मुसलमानांची खुदूबाई या सुप्रसिद्ध सुईनी होत्या. त्यांना सोबत घेऊन डॉक्टर गरोदर बायकांची डिलिव्हरी करण्यासाठी जात असत. सोबत मारुती पण असायचा. त्यामुळे मारुती बायकांची डिलिव्हरी करायला शिकला. काही दिवसात मारुतीने हे सर्व आत्मसात केलं. काही दिवसानंतर मारुती डॉक्टरांच्याकडं यायचा बंद झाला. आम्ही चौकशी केल्यानंतर त्यानं ऐनी या गावामध्ये एक भाड्याची खोली घेऊन कामचलाऊ दवाखाना सुरू केला असं समजलं.
ऐनी परिसरातील हुडा, धरमलेवाडी, बोकाचावाडा, धनगरवाडा, तळेवाडी या गावातील लोक ऐनीला मारुती डॉक्टरकडे येऊ लागले. प्रसंगी मारुती पण त्यांच्या गावी जाऊ लागला. मला आठवतंय, एकदा मला फोटो काढण्यासाठी ऐनीला जायचं होतं. सोबत एक माणूस घेऊन दोन सायकली घेऊन आम्ही ऐनीला गेलो. पण बऱ्याच ठिकाणी सायकल खांद्यावर घेऊन जावं लागलं. एका खांद्याला कॅमेऱ्याची बॅग आणि दुसऱ्या खांद्याला सायकल. अशा ठिकाणी मारुती वैद्याचं काम करू लागला. खांडेकर डॉक्टरने त्याला महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचं सर्टिफिकेट मिळवून दिलं. हळूहळू त्याच्या हाताला गुण येऊ लागला. पेशंट वाढायला लागले. पावसामध्ये रात्रीच्या वेळी गंबूट घालून, रेनकोट घालून, हातात कंदील घेऊन आणि बॅटरी घेऊन मारुती अडलेल्या बायकांची सुटका करायला लागला. या आडमार्गाला अनेक अडलेल्या बायकांची त्यानं सुटका केली असल्यामुळे त्या भागातील लोक त्याला देवाप्रमाणे मानत होते. ऐनी भागामध्ये एक वनाधिकारी होते. जंगलातून जात असताना त्यांच्या पायाला मोठी जखम झाली. अशा आडमार्गामध्ये त्यांना दुसरा कोणीही डॉक्टर भेटला नाही. ते मारुतीकडे आले. त्यावेळी मारुतीने त्यांच्या पायाची जखम स्वच्छ केली, स्वतः टाके घातले आणि त्यांची जखम बरी करून दिली. मारुती मुळातच गोरापान देखणा होता. शिवाय अंगापिंडानं पण मजबूत होता. डॉक्टरांचा ॲप्रन घातला की जातीवंत डॉक्टर वाटायचा. हळूहळू सायकलवरून तो मोटरसायकलवर आला. लग्नाचं वय झालं होतं. ऐनीच्या पाटील सरपंचाने त्याला आपल्या मुलगीबद्दल विचारलं. मारुतीनं संमती दिली. दोघांचं लग्न झालं. मारुती ऐनीचा जावई झाला. हळूहळू त्यानं मांगेवाडीमध्ये घर बांधलं, शेती घेतली, कार सुद्धा घेतली. प्रॅक्टिस त्याचे गुरु खांडेकर यांच्यापेक्षा चांगली चालली होती. परवा एकदा मला डॉक्टर मारुती भेटला. कारमध्ये तो मागे बसला होता व ड्रायव्हर गाडी चालवत होता. मला बघून त्यानं ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगितली. खाली उतरला, हातात हात दिले. सर, तुमच्या व खांडेकर डॉक्टरांच्या आशीर्वादानं चांगलं चाललंय. माझी प्रगती झाली. मी वेल्डरचा डॉक्टर झालो, असं म्हणून निरोप घेऊन तो निघून गेला. मी त्याच्या जाणाऱ्या आलिशान गाडीकडे पाहतच राहिलो. धन्यवाद.